नमस्कार, मी अमोल शिर्के. akole तालुक्यातील सर्वात मोठं न्यूज नेटवर्क असलेल्या akole times news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतोय. akole विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि मी आज आलो आहे कोतुळ या गावामध्ये. कोतुळचा आठवडे बाजार आहे, त्या कारणाने अनेक नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न आम्ही केलाय. आणि इथं चाय पे चर्चा म्हणून आमदार किरण लहामटे समर्थक सुनील भद्रिके आणि आमदार किरण लहामटेंचे जुने समर्थक 2019ला ज्यांनी रान पेटवलं ते डॉक्टर मोहन पवार, ते सध्या अमित भांगरे यांचा प्रचार करत आहे. दोघांकडूनही आपण जाणून घेऊया सध्या प्रचार कसा सुरू आहे, कोणाचा उमेदवाराचं पारडं सध्या जड आहे. सुरुवात तुमच्याकडून करू का यांच्याकडून करू? हा, विद्यमान येत म्हटलं यांच्याकडे जाऊया. सुनील भाऊ नमस्कार.
नमस्कार.
कधी आले मुंबईवरून?
मुंबईवरून काल आलो.
किती दिवसात सुट्टी टाकली?
सुट्टी आहे 8 दिवस
हा, प्रचारासाठी.
प्रचारासाठी.
काय वातावरण आहे?
वातावरण चांगलं आहे, पोषक आहे बऱ्यापैकी. काही ठिकाणी संमिश्र वातावरण आहे, परंतु आता प्रचार रणधुमाळी चालू आहे, बघू.
2019ला जे प्रमुख लोक होते, ज्यांना आपण परिवर्तनाचे शिल्पकार म्हणतो, ते लोक आता सध्या प्रचारात दिसत नाही असं इथलं काही स्थानिकांचं म्हणणे आहे. तुम्हाला हे कसं वाटतंय?
यामध्ये अनेक मुद्दे आहेत त्याच्यामध्ये. मग 2019ला जे त्यांच्यासोबत सहकारी होते, तर काही राजकीय प्रतिनिधी होते, त्यांचं राजकीय पुनर्वसन किंवा काही गोष्टी असतील, अशा अनेक मुद्द्यांवरती काही गोष्टी आहेत. त्यामुळं काही नाराज वर्ग होता, काही कुठेतरी आपली जी त्या काळात 19ला ज्या कमिटमेंट केल्या असतील, आम्हाला तर कार्यकर्ते म्हणून तर ते माहीत नाही, परंतु ज्या काही कमिटमेंट असतील कदाचित त्या पूर्ण झाल्या नसाव्यात किंवा अशा काही गोष्टी असू शकतात. तर परंतु त्याच्याबद्दल असं आम्ही वाटून घेत नाही की ते सोबत नाही म्हणून आपल्याला काय अडचण येईल, परंतु सामान्य माणसं खूप खुश आहेत त्या बाबतीत.
सामान्य माणसं खुश आहेत. 2019च्या अनेक लोकांच्या कमिटमेंट पूर्ण झाल्या नसतील असं सुनील भद्रिकांचं म्हणणं आहे. डॉक्टर मोहन पवारांकडे जाऊया. डॉक्टर साहेब, कोणाचा प्रचार करताय?
अमित दादा भांगरे.
का बरं? 19ला तर डॉक्टर लहामटे.
नाही, आम्ही तिथेच आहोत. ते आमच्यापासून लांब गेलेत. त्यांनी शरद पवारांची साथ सोडली नसती तर आज आम्ही त्यांच्याबरोबरच असतो, आमच्यावरही ही वेळ आली नसती. परंतु आम्ही बांधील आहोत, पुरोगामी विचारांशी बांधील आहोत, या तालुक्याच्या विचारांशी बांधील आहोत. त्यामुळे आम्ही तिथेच आहे, ते गेलेत आम्हाला सोडून, असं मी म्हणेल.
2019ला ग्राउंड फ्लोअरवर काम केलं तुम्ही, सोशल मीडिया असेल, अनेकदा प्रचारामध्ये सक्रिय होता, आपण सोबत होतो. तेव्हाची परिस्थिती, आत्ताची परिस्थिती. 2019ला किरण लहामटे राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार होते, राष्ट्रवादीचं आता विभाजन झालेलं आहे. सध्या तुम्हाला अजित पवारांची राष्ट्रवादी जड वाटते की शरद पवारांची?
आपण लोकसभेला बघितलं ना, शरद पवारांची राष्ट्रवादी जड आहे. त्याच्या म्हणजे विचार करण्याची गरज नाही. हा सूर्य आणि हा जयद्रथ हे लोकांनी करून दिले लोकसभेला ऑलरेडी. आणि तालुक्याचं म्हणाल तर मी आता दादांबरोबर, अमित दादांबरोबर गावागावात फिरतोय. लोकांचा प्रचंड प्रचंड प्रतिसाद आहे. प्रत्येक गावात लोक आम्हाला सांगतायत की आम्ही शरद पवारांच्या विचारांशी बांधील आहे. यांनी किती प्रकारे जरी काही प्रयत्न केले, लोकांना प्रलोभन दाखवले तरी काही होणार नाही. हा तालुका परत एकदा शरद पवारांच्या पाठीशी उभी राहील आणि अमितदादांना आमदार म्हणून निवडून देईल, हा मला विश्वास वाटतो.
आमदार लहामटेंशी बोलणं होतं का?
हा नक्कीच, व्यक्ती म्हणून त्यांच्याबद्दल आजही आदर आहे, त्याच्यामध्ये काहीच प्रश्न नाही. आमचा प्रश्न त्यांनी घेतलेल्या भूमिकेबद्दलचा आहे, त्यांच्याबद्दल व्यक्ती म्हणून काही नाही.
तुम्ही डॉक्टर, ते डॉक्टर, डॉक्टरांची मोठी युनियन त्यांच्यासोबत आहे.
नक्कीच, आता प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे, कुणी कुणाबरोबर राहावं. पण तुम्ही म्हणताय मोठी युनियन त्यांच्यासोबत आहे, हा चुकीच आहे. मी म्हणेल की 75% डॉक्टरांची युनियन आमच्या बरोबर आहे. हो, अगदी.
अनेक डॉक्टरांच्या यापूर्वी बैठका घेतल्याचं समजतंय, लवाळीला काहींना जेवणावळी देण्यात आल्या असे समजतंय. तुमच्या उमेदवाराकडून असं काही सुरू आहे का डॉक्टरांच्या बाबतीत?
नाही नाही, डॉक्टरांच्या बाबतीत आमच्या उमेदवाराकडून असं काही सुरू नाही. मुळात लढाई विचारांची आहे, ती जेवणावळींवर आणि पार्ट्यांवर का न्यावी? विचारांची लढाई विचारांनी करावी. आम्ही आमचे विचार समजावून सांगतो लोकांना आणि मुळातच आपल्याला माहिती आहे की हा तालुका पुरोगामी विचारांचा आहे, त्यामुळे जनता आमच्या बरोबर आहे. त्याचपैकी डॉक्टर हे एक घटक आहे समाजाचा, तेही आमच्या बरोबर आहेत.
9 उमेदवार रिंगणात आहेत. सध्या तुम्हाला मुख्य लढत कोणत्या उमेदवारांमध्ये वाटते?
मुख्य लढत नक्कीच अमितदादा भांगरे, किरण लहामटे आणि रिक्षा वैभव पिचड यांच्यामध्ये आहे असं दिसतंय. सध्या तरी अमितदादा भांगरे एक नंबरला आहेत असं मी तुम्हाला विश्वासाने सांगू शकतो.
3 उमेदवारांमध्ये मुख्य लढत आहे आणि अमितदादा भांगरे एक नंबरला आहे. सुनील भाऊ, तुम्हाला काय वाटतंय, कोण एक नंबरला आहे?
नाही, निश्चितच जर आपण ह्या मागील 5 वर्षाचा आपण जर कार्यकाळ बघितला डॉक्टरांचा, तर 2019ला जेव्हा निवडून आले त्याच्यानंतर 2 वर्ष कोरोनाच्या काळात गेले, 1 वर्ष ते सत्तेच्या बाहेर होते. 2 वर्षात त्यांनी जो akole तालुक्यामध्ये निधी, विकास निधी आणला, आपण जर बघितलं असेल या कोतुळ गावात आपण जिथं बसलोय, आज कोतुळची बाजारपेठ, आज कोतुळ शहरातले पूर्ण रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे आहे. यापूर्वी कोतुळ शहरामध्ये आम्ही आठवडे बाजाराला नेहमी यायचो बुधवारी, आम्ही चिखलातून वाट काढत जायचो. आज आमचा शेतकरी मायबाप आज तिथे आपला व्यवसाय करतोय, शेतीमाल विकतोय. त्याचप्रमाणे कोतुळचा जो मुळा नदीवरचा पूल असेल, आज गेली 10 ते 12 वर्ष त्या कोतुळची बाजारपेठ अकोलेला जोडण्यासाठी खूप वेढा मारून जायला लागायचं. आज ते डॉक्टर साहेबांच्या कार्यकाळामध्ये तो पुलाचं काम झालं. आपण हे विकास कामं नाकारून चालणार नाही. आणि सामान्य जी जनता आहे, नक्कीच मी स्वतः आंबेडकरी चळवळीचा एक कार्यकर्ता आहे, पुरोगामी विचाराशी आम्ही बांधील आहोत, परंतु तालुक्यामध्ये ज्या व्यक्तीनं काम केलं आहे, आज डॉक्टर किरण लहामटे हे जरी महायुतीमध्ये जरी असले तरी ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ह्या पक्षाचे उमेदवार आहेत, ते कोणत्याही दुसऱ्या पक्षाचे उमेदवार नाही. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आजपर्यंत पुरोगामी विचारांनाच मानत आलेला आहे, फुले शाहू आंबेडकर विचारांना. अजितदादांचीही तीच भूमिका आहे की फुले शाहू आंबेडकर विचार, आणि त्या पक्षाचा उमेदवार म्हणून आम्ही डॉक्टरांचं काम करतो. आम्ही भाजपचा उमेदवार म्हणून काम करत नाही, आम्ही व्यक्ती म्हणून त्या व्यक्तीचं काम करतोय की ज्यानं खऱ्या अर्थानं या akole तालुक्याला विकासाचं स्वप्न दाखवलं. खऱ्या अर्थानं आज तुम्ही जर ग्रामीण भागात आमच्याकडे आला, तर आजपर्यंत आम्हाला खड्ड्यांमधून प्रवास करायला लागायचा कोतुळ ते कोतुळ. आज त्या रस्ता अत्यंत सुलभ आहे. आपल्या अनेक वयोवृद्धांना मणक्याचे आजार ह्या रस्त्यांमुळे झाले. आज ते लोक त्या व्यक्तीचा आभार मानताय की तुमच्यामुळं आम्हाला हा प्रवास सुखद आहे. म्हणजे ह्या विकासाच्या मुद्द्यावरती सामान्य जनता खूप खुश आहे.
डॉक्टर लहामटेंनी शरद पवारांना सोडलं, हा त्यांचा विचार तुम्हाला पटला का?
नाही, पूर्वी जेव्हा हा त्यांनी निर्णय घेतला त्याच्या अगोदर आम्ही स्वतः साहेबांना बोललो होतो, साहेब आपण पक्ष बदल नाही केला पाहिजे. परंतु काही अडचणी अशा आल्या की जेव्हा जी कामं त्यांनी महाविकास आघाडीमध्ये असताना मंजूर केली होती त्या कामांवरती अनेक कामांवरती स्थगिती आल्या होत्या. आणि मग जर ही विकास कामं akole तालुक्यातील जनतेने जो विश्वास दाखवलाय त्यांना 19ला जे परिवर्तन झालंय ते कशासाठी झालंय, विकासासाठी झालंय. आणि जर आपण जर सरकारमध्ये सामील झालो तर ही विकास कामांवरच्या ज्या बंद्या ज्या टाकल्या होत्या त्या उठवल्या जातील, स्थगिती उठवल्या जातील आणि जेणेकरून ज्यासाठी परिवर्तन झालं होतं त्यासाठी आपण खऱ्या अर्थानं आपल्याला जी 5 वर्षाची संधी मिळाली त्याचं काम करता येईल. या भूमिकेतून मग त्यांनी तो काही जो निर्णय घेतला तो akole तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीने तो निर्णय घेतला असावा हे आमच्यासारख्यांना वाटतं. आणि म्हणून एक विकासाचं विजन असलेला व्यक्ती म्हणून आम्ही आज डॉक्टरांसोबत खांद्याला खांदा देऊन आम्ही काम करतोय.
मग आता तुमचं मत म्हणजे कोणाला मत?
आमचं मत म्हणजे डॉक्टर किरण लहामटेंना मत,
किरण लहामटेंचं मत कोणाला?
विकासाला मत.
नाही ना, वरती ते महायुतीत आहे, मग ते किरण लहामटेंचं तुमचं मत किरण लहामटेंना, किरण लहामटेंचं मत वरच्या पातळीवर कोणाला?
अगदी. हे बघा, आता जी परिस्थिती आहे आपण बघितलं 2019ला जे
लहामटे डॉक्टर महायुतीचे उमेदवार आहेत की नाही?
अगदी आहेत, महायुतीचे जरी उमेदवार असले तरीही ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार आहेत, ते कोणत्या पक्षाचे नाही. आता उद्या जर समजा निवडणुकीचा निकाल आला आणि जर त्रिकोणी अवस्था आली, कोणते पक्ष पुढे काय होणार आहे हे आज आपल्याला कोणाला सांगता येणार नाही.
पुढचं पुढे बघू द्या, पण आता किरण लहामटेंना मत म्हणजे तुमचं मत विकासाला, पण किरण लहामटेंचं मत वरती कोणाला?
विकासाला मत. अजितदादा. अजितदादा.
महायुतीला नाही का? भाजपला नाही का?
त्या पुढच्या घडामोडी मोदींना नाही मत.
मोदींना नाही का? हा नाही.
नाही नाही
खरं तर akole तालुक्यात अनेक आंबेडकरी चळवळी चे सहकारी आहेत. विजूभाऊ वाकचौरे असतील, शेरखांडे असतील, शांताराम संगारे असतील, यांच्या काही भूमिका वेगळ्या दिसतात. कालही तुमची एक बैठक झालेली, यात म्हणजे तुमच्या संघटना वेगवेगळ्या वैचारिक पातळीवर बांधल्या गेल्या आहेत की प्रत्येकाची निर्णय घेण्याची क्षमता वेगळी, काही लहामटे डॉक्टरांसोबत आहेत, काही भांगरेंसोबत आहेत, याकडे तुम्ही कसं बघता?
नाही. खऱ्या अर्थानं काय आहे माहिती आहे का अमोल दादा, की आतापर्यंत आंबेडकरी चळवळीचं हे नुकसान आहे की फक्त राजकारणाच्या वेळी आंबेडकरी समाजाचा मतापुरता वापर केला जात होता. मी कालही माझ्या सभेमध्ये सांगितलं की आंबेडकरी समाज ही फक्त एका कोणा नेत्याची किंवा मक्तेदारी नाही आहे. त्याचं कारणच हे होतं की कुणीतरी एक लीडर जाऊन त्या प्रस्थापित पुढाऱ्यांना जाऊन बोलणार की आमचा समाज तुमच्यासोबत आहे आणि समाजाला दावणीला बांधण्यासारखा प्रकार आजपर्यंत होता. परंतु आजपर्यंत आमच्या आंबेडकरी समाजाच्या वस्तींमध्ये कोणतंही विकास काम होत नव्हतं.
आम्ही वारंवार आमच्या मागण्या केल्या, कधीही नाही, परंतु ह्या 2 वर्षाच्या 2.5 वर्षाच्या कार्यकाळात डॉक्टर किरण लहामटेंच्या माध्यमातून 21 कोटीचा निधी सामाजिक न्याय विभागाचा ह्या akole तालुक्यात प्रथम आला. आणि आज प्रत्येक कळस असेल, ब्राह्मणवाडा असेल, 25-25 लाखाची बुद्धविहार तिथं उभी राहिले मोठमोठाले. एक पर्यटनाच्या दृष्टीनं ते भविष्यात खूप मोठं बदल घडू शकतात त्या बुद्धविहारांच्यामुळे. आणि प्रत्येक वस्तीमध्ये एक वाचनालय असेल, माझ्या गावात 15 लाखाचं वाचनालय आमदार साहेबांच्या माध्यमातून.
सर्व आंबेडकरी जनता कोणासोबत?
आंबेडकरी समाज हा इतका आमदार डॉक्टर किरण लहामटेंवर खुश ह्या कारणाने आहे की पहिल्यांदा असं घडलं की तालुक्यात समाजाची कामं झाली आणि म्हणून आंबेडकरी
आंबेडकरी समाज आमदार लहामटेंच्या बरोबर आहे. सुनील भाऊंना बराच वेळ दिला आता. डॉक्टर, विकास झाला, विकास झालाय, कसा झालाय?
विकास झालाय आमचे मित्र म्हणतायत, परंतु असलेल्या रस्त्यावर डांबर टाकणे याला आम्ही विकास मानत नाही आणि तो विकासाचा एक भाग नक्कीच असू शकतो, पण तो काही विकास नाही. आणि माझ्या मते विकास हा नैतिक पातळीला धरून असला पाहिजे. समाजाची आपण जी नैतिक जडणघडण आहे त्या नैतिक जडणघडण आणि विकास हे दोन्ही बरोबर चाललं पाहिजे. पण अशा अनैतिक युत्या करून तुम्ही आता आमच्या मित्रांचा वैचारिक गोंधळ बघितला, ठीक आहे, त्यांच्याबद्दल मला वैयक्तिक सन्मान आहे आणि त्यांनी घेतलेली भूमिका त्यांच्यापुरती ती असेल, पण अशा प्रकारचा सगळा वैचारिक गोंधळ पूर्ण समाजामध्ये करून दिलाय. आणि त्यानंतर ते सांगतायत की पुढाऱ्यांनी समाज दावणीला बांधला. तर माझ्या मते समाजाची एक विचारधारा आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी पण सांगितलं होतं की तुम्ही म्हणजे अनेक आपण जेव्हा साहित्य वाचतो त्यावेळी आपल्याला दिसतं की ते पैसा किंवा ह्या घटकांच्या मागे जाऊ नका, तुम्ही विकासाच्या मागे म्हणजे तुम्ही नैतिक मूल्यांवर आधारित असणाऱ्या विकासाच्या मागे राहा, असं बाबासाहेबांनी सांगितलंय. त्यामुळे हे जे काही पक्ष फोडाफोडी, हे जे सगळे जे काही राजकारण झालं याच्याबद्दल जनतेला प्रचंड चीड आहे आणि त्यामुळे या राज्यात नक्कीच महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे.
अमित भांगरेंना मत म्हणजे कोणाला मत?
अमित भांगरेंना मत म्हणजे शरद पवारांना मत, अमित भांगरेंना मत म्हणजे बाळासाहेब थोरातांना मत, अमित भांगरेंना मत म्हणजे उद्धव ठाकरेंना मत आणि अमित भांगरेंना मत म्हणजे महाविकास आघाडीला मत.
आमदार डॉक्टर किरण लहामटेंचा 5 वर्षाचा कार्यकाळ कसा राहिला? खरं तर 2-2.5 वर्ष आघाडीसोबत होते, नंतर युतीमध्ये गेले, हा काळ त्यांचा कसा राहिला असं तुम्हाला वाटतं?
हा काळ त्यांचा नक्कीच संमिश्र म्हणेल मी, संमिश्र स्वरूपाचा राहिला. या दरम्यान त्यांनी केलेल्या अनेक वक्तव्यामुळं आपल्या तालुक्यामध्ये जे काही जातीय भांडणं लागले असतील, तालुक्यामध्ये एक प्रकारची विषमता तयार झाली, त्यामुळं फार काही चांगला राहिला असं म्हणता येणार नाही. काही विकास कामं झालेत, पण मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की तो एक विकासाचा भाग आहे. नीतिमूल्य टाकून केलेला विकास, नीतिमूल्य विकून केलेला विकास हा तालुका कधीही स्वीकार नाही.
तर मी मध्यंतरी डॉक्टर अजित नवलेंची एक मुलाखत घेतली. डॉक्टर नवलेंनी मुलाखतीत असं सांगितलं, डॉक्टर लहामटेंच्या काळात आदिवासी बिगर आदिवासी असा वाद लागलाय. प्रश्न विचारायचं कारण तुम्हाला असं आहे, तुम्ही एक डॉक्टर आहात, डॉक्टर अजित नवले एक डॉक्टर आहे आणि आमदार पण एक डॉक्टर आहेत. हे वाद खरोखर लागलेत का मतदारसंघात?
100% वाद लागलेत मतदारसंघात. वाद लागले म्हणजे असे कोणी प्रत्यक्ष मारामारा केला असं मी म्हणणार नाही, पण समाजात तेढ निर्माण झाली ना. त्यांच्या काही वक्तव्यामुळं.
एखादं उदाहरण द्या ना.
उदाहरण द्या ना एखादं.
आता उदाहरण जर द्यायचं झालं तर ज्यावेळी आदिवासी दिन अकोल्यात साजरा झाला त्यावेळेस आमदारांनी जे भाषण केलं त्याच्यामध्ये त्यांनी काही जी वाक्य वापरली ती वाक्य आपण तपासून बघितली तर ते नेमकं कोणाला कोणाला म्हणजे धमकी कोणाला देत आहेत, या तालुक्यातल्या बहुजन समाजाला धमकी देत आहेत असा त्याचा सरळ सरळ अर्थ निघत होता. त्यामुळे आम्ही म्हणतो की त्यांनी जातीय नीट निर्माण केली या तालुक्यामध्ये.
डॉक्टर लहामटेंनी आदिवासी बिगर आदिवासी वाद केला काय तर ते आहे का? तसं ते भाषण मीच पहिलं रेकॉर्ड केलेलं आहे, बस स्टँडवरती जो कार्यक्रम झाला ते काय वाटतं तुम्हाला?
नाही, मला तसं वाटत नाही. कारण काय होतं, माणूस जेव्हा बोलताना कदाचित भावनेच्या भरात भाषेच्या ओघामध्ये बोलून जात असतो, परंतु त्यांचा बोलण्याचा उद्देश तसा नसावा. कारण ते एक जागतिक आदिवासी दिनानिमित्त त्यांनी जसं आपण नेहमी म्हणत असतो, आला आला वाघ, आपण अनेक नेत्यांबद्दल बोलत असतो, आमचा टायगर आला, तर या पद्धतीनं ते एक वातावरण होतं तिथे आपल्या कार्यकर्त्यांना, समाज बांधवांना प्रेरित करण्यासाठी कदाचित त्यांनी तो शब्द वापरला असेल, परंतु त्याचं इतकं मोठ्या प्रमाणात राजकारण काही लोकांनी केलं आणि मला वाटत नाही तालुक्यामध्ये, कारण हा akole तालुका डाव्या विचाराचा, पुरोगामी विचारांचा आहे आणि खऱ्या अर्थाने इथे कधीही जाती जातीमध्ये वाद लागलेले नाहीत आजपर्यंत तर, आणि भविष्यात असे वाद होणार नाही ही याची खात्री आहे आम्हाला. परंतु काही गोष्टी राजकीय पटलावरती ह्या घडत असतात, कधी कुणाच्या तोंडून अशा अनेक गोष्टी घडलेल्या आहेत. या अगोदर महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या पण अशा अनेक, आता शरद पवार साहेबांनी तर देवांचे आम्ही बाप आहोत असा शब्द प्रयोग वापरलेला आहे. म्हणजे मग अशा गोष्टी पण घडलेल्या आहेत, आपण त्या नाकारू शकत नाही.
आमदार लहामटेंच्या वक्तव्याचा विपर्यास केला जातोय असं त्यांचं म्हणणं आहे, काय सांगाल? आपण आवर्त घेणार आहोत शेवटचे 3-4 मिनिटं.
अच्छा, आमदार लहामटेंच्या वक्तव्याचा विपर्यास केला जातोय आणि अजित नवले सर जे आदिवासी विभागासाठी, आदिवासींसाठी इतक्या वर्षापासून काम करतायत, त्यांच्या फक्त भाषणामध्ये पटकुरे हा शब्द होता, पटके असा शब्द होता, त्याचा यांनी एवढा प्रचंड प्रोपोगंडा केला आणि त्यांना आदिवासी विरोधी ठरवलं. ज्या माणसाने आपली हयात आयुष्यामध्ये या आदिवासी लोकांसाठी घातली, त्यांचे प्रश्न सोडवण्यात घातली, त्याचा प्रोपोगंडा करणारे म्हणतायत की आम्ही ते विपर्यास केला. आता हा विरोधाभास जनता बघते, ठरवेल जनता काय नेमकं कुणाचं खरं कुणाचं खोटं.
सुनील भाऊ, 2019ला जे शिलेदार होते ते डॉक्टरांसोबत आता आहेत का?
नक्कीच आम्हाला पण खंत आहे, डॉक्टर पण आमच्यासोबत होते 19ला.
नाही, मोठमोठे नाव सांगतो मी, डॉक्टर तर होतेच ग्राउंड फ्लोअर, दशरथ सावंत साहेब असतील, शेतकरी नेते डॉक्टर अजित नवले असतील, आता अशोकराव तर गेलेत आपल्यातून, पण त्यांनी आता इकडं उमेदवारी केलेली आहे. परंतु हे जे सगळे बडी मातबर लोक आहेत, काही शेतकरी संघटनेची नेते लोक होती, हे नेते आता तुमच्या व्यासपीठावर नाही, हे सगळे इकडं अमित भांगरेंच्या व्यासपीठावर आहेत, हे कसं वाटतं तुम्हाला?
नाही, नक्कीच तुम्ही पहिलाच प्रश्न विचारला मला, त्यावेळेसच मी तुम्हाला सांगितलं की 2019ला जेव्हा एकाएक झाली तेव्हा काही नेत्यांना राजकीय पुनर्वसनाचे काही शब्द दिले गेले होते. त्यानंतर आपल्या तालुका याच्यामध्ये ना पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या ना जिल्हा परिषदेच्या निवडणुका झाल्या, तर ह्या कार्यकाळात त्यांचं राजकीय पुनर्वसन नाही झालं. काही नेते त्याच्यामुळे नाराज झाले, त्यांना दिलेला शब्द पाळला गेला नाही. त्याच्यानंतर आता तुम्ही दशरथ सावंत साहेबांचा उल्लेख केला तर ते आता BRS मध्ये काही काळ गेले होते, आता ते कुठे मला सांगता येणार नाही. परंतु असे अनेक लोक आहेत की मधल्या काळामध्ये त्यांनी पक्षांतर केलं, तिकडं नाही जमलं, मग परत इकडं आले.
2019ला शेतकरी संघटनेतच होते ते.
नाही, आज कुठे आहेत ते माहीत नाही. मी हे बोललो ते सोबत होते, परंतु तेच मी म्हटलं की त्यांचं कुणाचा त्यावेळेस ज्या कमिटमेंट झाल्या असतील त्यांच्या लेवलवरती, तर त्या आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना तर त्याच्याबद्दल सांगता येणार नाही त्यांनी कमिटमेंट काय केली. पण काही गोष्टी त्यामुळे नाराज गट जो होता तो तिकडे स्थलांतरित झाला आणि आज ते शरद पवार साहेबांच्या स्टेजवरती दिसतंय, अमित भांगरेंच्या स्टेजवरती. परंतु राजकारण आहे, राजकीय जेव्हा पिचड साहेब जेव्हा काही वर्षापूर्वी पूर्ण नेत्यांच्या नेते एका साईडला आणि पिचड साहेब पण एका साईडला होते, त्यावेळेस हे पिचड साहेबांचा विजय झाला होता. तर अशी परिस्थिती आहे.
चर्चेच्या अंतिम टप्प्यात येतो मी. सध्या akole मतदारसंघात सोशल मीडियाचा वापर चुकीचा सुरू आहे की बरोबर आहे?
नक्कीच मी याबद्दल तर मी नेहमी बोलत आलेलो आहे. आतापर्यंत इतकं सोशल मीडियावरती घाणेरड्या प्रकारचं ट्रोलिंग एकमेकांना होतंय, मी म्हणत नाही की
हा प्रश्न विचाराचं कारण असं आहे, ज्येष्ठ नेते दशरथ सावंत यांनी मध्यंतरी एक वक्तव्य केलं, अतिशय खालच्या पातळीवर त्यांना ट्रोल केलं, अजित नवले यांनाही ट्रोल केलं गेलं. या गोष्टी तुम्ही कसं पाहता?
नक्कीच हे घडलं नाही पाहिजे, कारण सोशल मीडिया हे एक लोकांपर्यंत पोहोचण्याचं साधन आहे. सोशल मीडियावरती आपण पोल घेतो, हे सगळ्या गोष्टी करतो, त्याच्यातून हे होणार नाहीये, परंतु ग्राउंडवरती जे काम आहे त्याच्यावरून तुमचं मतधिक्य ठरणार आहे. सोशल मीडियावरती जेव्हा खालच्या दर्जाची भाषा, अपशब्द वापरले जातात, तेव्हा समोरची व्यक्ती त्याला त्याच पद्धतीने उत्तर दिलं जातं.
सध्या कुणाकडून सोशल मीडियाचा चुकीचा वापर सुरू
दोन्ही साईड, मी म्हणणार नाही की एका साईडनं, दोन्ही साईडनं एक ॲक्शनला रिॲक्शन येते हे मी म्हणेल, आणि ते झालं नाही पाहिजे. एक राजकारणाची पातळी ही कमरेच्या खाली जाईपर्यंत ती घसरली नाही पाहिजे. हे सर्व दोन्हीकडच्या लोकांनी याचं ध्यान ठेवलं पाहिजे, या मताचा मी आहे.
आहे? डॉक्टर, सोशल मीडियाचा वापरावर तुम्हाला काय वाटतं?
नक्कीच आता त्यांनी सांगितलं तसं दोघांनी संयम ठेवला पाहिजे. पण माझ्या मते याआधी सोशल मीडिया होता, याआधी आपण वापर केला होता, पण ह्याच 5 वर्षात तालुक्यामध्ये ही पातळी एवढ्या खालच्या थराला का घसरली याचा आपण साकल्याने विचार करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि याचं कारण जे आहे ते आपल्याला सरळ सरळ दिसतंय की आता विद्यमान आमदारांबरोबर असणारी काही मंडळी आहे, मी त्यांना याच्यात थोडंसं जास्त दोष देईल नक्कीच. जरी त्यांनी म्हटलं की दोन्हीकडून, नक्कीच संयम दोन्हीकडून राखला गेला पाहिजे, पण मग ही एवढी पातळी खाली का आली? माझ्या मते जे वरच्या स्तरात चालतं ते खालीपर्यंत झिरपतं असं आपण नेहमी म्हणतो. तर आमदार साहेबांचेच वक्तव्य असे येतं, त्यामुळे कार्यकर्त्यांना पण चेव येतो आणि ते पण अशा प्रकारचे वक्तव्य करतात असं मला वाटतं.
खरं तर हे दोन्ही मित्र, एक लहामटे डॉक्टरांचे समर्थक आहे आणि एक अमित भांगरेंचे समर्थक आहे. शेवटचा प्रश्न विचारून मी ही चर्चा संपवणार आहे. डॉक्टर किरण लहामटेंना पुन्हा आमदार का करावं?
खरं तर खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. आम्हाला ह्या akole तालुक्यामध्ये पुढील काळात मेडिकल कॉलेज असेल, MIDC तर मंजुरी मिळालेली आहे, तिचं प्रत्यक्षात काम सुरू करायचं आहे. उपजिल्हा रुग्णालयाला मंजुरी आहे, ते काम व्हायचं आहे. मेडिकल कॉलेज हवं आहे, इंजिनिअरिंग कॉलेज हवं आहे. आपल्या तालुक्यामध्ये कृषी विद्यापीठासारखं एखादं तालुक्याचं पॉलिटेक्निकल गव्हर्नमेंटची कॉलेज असतील किंवा मग विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह असतील, असे अनेक प्रश्न घेऊन ज्या 2 वर्षाच्या कार्यकाळात डॉक्टरांनी जे रस्त्यांचं जाळं विणलंय, ही अशी कामं तर झाली, परंतु आता शिक्षण, आरोग्य आणि रोजगार ह्या तीन मुद्द्यांवरती महत्त्वाचं काम करायचं ह्या पुढच्या 5 वर्षाच्या कार्यकाळात. आणि म्हणून डॉक्टरांना विकासाच्या मुद्द्यावरती आम्हाला निवडून द्यायचं आहे आणि akole तालुक्याचा एक नवा चेहरा सर्वांसमोर यावा ह्या भावनेतून डॉक्टरांना पुन्हा विजयी करावा अशी मी विनंती करतो.
विकासाच्या मुद्द्यावर आमदार लहामटेंना पुन्हा आमदार करायचं असं सुनील भद्रिकेचं म्हणणं आहे. डॉक्टर साहेब, अमित भांगरेंना आमदार का करायचं, कोणती कामं त्यांनी केले पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
नक्कीच आत्ताच आमच्या मित्रांनी जे काही सगळी मोठी लांबलचक लिस्ट वाचून दाखवली, ते कामच मुळात ज्याचं सरकार येईल तो करणार आहे आणि माझ्या मते महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे, त्यामुळे अमित दादाच ही सगळी कामं करू शकतील असं माझं मत आहे. आणि त्यांनी काही जे मुद्दे मांडले त्याच्या व्यतिरिक्त काही मुद्दे आहेत, जसं की राजूरला एक हॉस्पिटल असावं मल्टीस्पेशालिटी असं स्वप्नामध्ये आहे, तो एक नवीन मुद्दा आहे जो आमच्या मित्रांकडनं राहिला होता. तर बाकीचे अनेक मुद्दे आहेत. आपल्या तालुक्याला पर्यटन तालुका बनवायचं एक विजन आहे अमित दादांकडे. हॉस्पिटल्स झाले पाहिजेत, रोड रस्ते झाले पाहिजेत आणि कृषी विद्यापीठ झालं पाहिजे, हाही मुद्दा आहे. त्याचबरोबर आता महाविकास आघाडीकडनं वेगवेगळ्या योजना ज्या काही त्यांच्या याच्यामध्ये सांगितलं गेलं त्या सर्वच लागू होतील.
हे होते डॉक्टर मोहन पवार आणि डॉक्टर सुनील भद्रिके. आमदार लहामटे समर्थक आहेत सुनील भद्रिके आणि डॉक्टर मोहन पवार अमित भांगरेंचं सध्या काम करत आहेत. आगामी जी विधानसभा निवडणूक सुरू आहे, 20 तारखेला मतदान आहे, त्या अनुषंगाने आपण त्यांच्याशी जरा गप्पा मारलेल्या आहेत. त्यातील अनेक त्यांची विकासाचे मुद्दे असतील, आरोप प्रत्यारोप असेल, यापूर्वी कसं जातीय सलोखा बिघडला या अनुषंगाने दोघांची आपण मते जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सागर शिंदेसह मी अमोल शिर्के, कोतुळ.
धन्यवाद. रामकृष्ण.
खास लाडक्या बहिणींसाठी दररोज जिंका एक नाही तर चक्क 2 पैठणी मोफत. दीपावली धमाका ऑफर, एक साडी खरेदी करा आणि एक मिळवा अगदी मोफत. खरेदी करा आज व पैसे द्या थेट 6 महिन्यांनी. EMI सुविधा उपलब्ध.
200 बक्षिसांचा भव्य लकी ड्रॉ उत्सव. तर वाट कसली बघताय? आजच आमच्या शोरूमला भेट द्या आणि खात्री करा व खरेदीचा मनमुराद आनंद लुटा आमच्यासोबत. आमची वैशिष्ट्य: वाजवी दर, उत्तम दर्जा, विनम्र व तत्पर सेवा, होलसेल दरात रिटेल विक्री, स्वतंत्र मेन्सवेअर, मुलामुलींच्या फॅन्सी ड्रेसच्या असंख्य व्हरायटीज. आमचा पत्ता: शाखा number 1, Shri Swami Samarth cloth and matching centre, Agasti complex, दुसरा मजला, बाजार तळा शेजारी, KG road, Akole. शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, Akole, तालुका Akole, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 7588513133 किंवा 9423388360.